शुभ सकाळ मित्रांनो, आपल्या या आजच्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. कालचा एक ब्लॉग होता आणि आजचा एक नवीन ब्लॉग आहे. आणि बाहेरचा व्ह्यू तुम्ही बघू शकता, किती सुंदर आहे. हा बाहेरचा व्ह्यू आहे. आमची तयारी झाली, आता आम्ही पाटणमध्ये आहे. पाटणमधून गणपतीपुळेसाठी निघणार आहे आम्ही. आता रोडची कशी कंडिशन आहे माहीत नाही, आता निघू इकडनं आम्ही. व्ह्यू बघू शकता तुम्ही. इथेच थोडंसं पुढे गेलं की नदी आहे इकडे. सगळी शेती हिरवगार आहे. हे भुईमुगाच्या शेंगा लावल्यात बहुतेक, त्याच आहेत. चला तर आता आपण निघू, नाश्ता वगैरे करू. नाश्ता वगैरे करून मग चहा वगैरे पिऊन मग पुढे प्रवास चालू होईल आमचा. तर मित्रांनो, आपली राईड स्टार्ट झालेली आहे आणि तुम्ही बॅकग्राऊंड बघू शकता किती छान आहे. हा रोड थोडा खराब आहे, मग थोडी ऑफरोडिंग करायला लागली मला आता, पण मस्त रोड आहे. पाटणपर्यंत ठीक आहे, तिथून पुढे हा असाच खराब आहे थोडा. खूप छान आहे राईड आणि खूप ऊन पण आहे, गरमी वगैरे होते आता. मस्त वाटतंय आता राईड करायला, खूप छान आहे. आता इथून पुढे गेल्यावरती मंदिर आहे, ते येडोबाचं आम्ही जातो ना मंदिरात, ते ते तुम्हाला थोडंसं दाखवेन मी. जर आपल्याला असंच रोड पुढे पण भेटला तर मग आपले हाल बेकार होतील मला असं वाटतंय. मध्ये मध्ये रोड चांगला येतोय, परत नंतर खराब येतोय. आता ऑफ रोडिंग आली परत, मध्ये सिमेंटचा कॉन्क्रीट रोड येतोय. असं कसं चालेल? असं मग आपल्याला खूप टाइम लागेल जायला ना. जिथून आपण स्टार्ट केली राईड तिथून दाखवत होतं चार तास दाखवत होतं, तर किती वेळ लागतोय पुढे आपल्याला बघू. आणि पुढे आता घाट पण आहे ना एक, त्या घाटातून पण जायचं आहे आपल्याला. कारवाले हो बाजूला, नुसता धुरा उडवतोय रे. हा नुसती माती माती आहे इकडे.
चल भाई लवकर चल, आता हो बाजूला. नुसता धुरा उडतोय रे धुरा. चला तर आपण आता क्रॉस केलेला आहे ऑफरोडिंग रोड आणि आता खूप चांगला रोड आलेला आहे. या रोडने तर खूप मस्त वाटतंय, सावली ऊन दोन्ही पण भेटतंय इकडे. खूप सुंदर रोड आहे हा. मला वाटतं पाटणपासून एक दहा पाच एक दहा किलोमीटर खराब आहे, तिथून पुढे हा असा सुंदर रोड आहे. छान वाटतंय आता या रोडला. आता हा रोड बघू किती चांगला आहे पुढे, पण मस्त वाटतंय या रोडला आता. आता इथून थोडं पुढे गेल्यावरती कोयना धरणचं हे येते रोड, तो रोड राईटला जातो वरती, आपल्याला तिथून लेफ्ट मारायचा आहे. व्ह्यू बघू शकता किती छान वाटतं साईडने. हे उन्हाळ्यात राईड करायचं म्हणजे गरमी तर असतेच, पण राईडला एक वेगळीच मजा येते राईड करायला, छान वाटतं. असं खूप दिवसानंतर राईडला आल्यावरती अजून खूप भारी वाटतं. चला तर आता आपण पुढे भेटू. आता बघू इथून किती वेळ लागतोय आपल्याला जायला. मित्रांनो हा रोड खूप सुंदर आहे, बाजूचा व्ह्यू पण तुम्ही बघा. मी या इकडे कधीतरी आमच्या गावाकडनं आपण सोबत राईड करू इकडे. रोड सुंदर आहे. तर मित्रांनो आता घाट सुरू झालेला आहे आणि त्या घाटाची आता मज्जा घेत आहे मी. खूप भारी आहे घाट हा. रोड पण एक नंबर आहे. मला वाटलेलं रोड खराब असेल, पण रोड एक नंबर रोड बनवला. पहिल्या जेव्हा आम्ही यायचो ह्या साईडला तेव्हा रोड खूप खराब असायचा, छोटा रोड होता. आता हा रोड एवढा मोठा केलाय, दोन वाहनं तर इझी जातात त्या घाटात. आता भारी आहे रोड. जे स्पोर्ट बाईक चालवतात त्यांच्यासाठी तर खूप भारी आहे. एक तर घाटामध्येच एक मंदिर आहे रोडच्या मध्येच, छोटंसंच मंदिर आहे. ते सगळे थांबत होते म्हणून आम्ही पण थोडंसं स्लो झालो
मंदिराची स्टोरी आहे, स्टोरी आहे या मंदिराची.
आणि पुढचा प्रवास चालू केला.
तर
हा घाट तर क्रॉस केला. तर मित्रांनो, आता आपण चिपळूण क्रॉस करून थोडं पुढे आलेलो आहे. खूप हा पण खूप सुंदर रोड भेटलेला आहे आता आपल्याला. हा किती किलोमीटर आहे हे माहीत नाही, पण बघू आता. इथून राईड तर स्टार्ट केले चिपळूणपासून, पण छान आहे रोड हा पण. हा मुंबई गोवा हायवे आहे मला असं वाटतंय. व्ह्यू तुम्ही बघा. आत्ता आपण थ्री सिक्स्टीमधून व्ह्यू घेतोय पूर्ण ब्लॉगचा. गोप्रो पण आहे, पण थ्री सिक्स्टीमधून चांगला व्ह्यू दिसतोय म्हणून आपण थ्री सिक्स्टीमधून घेतोय. हा मुंबई गोवा हायवे आहे. त्याचं काम पण अर्धा अर्ध झालेलं आहे बहुतेक. पण आता आपल्याला खूप भारी रोड भेटलाय. इथून बघू आता किती वेळ लागतो तिकडे जायला. अजून दीड तास इथून दाखवतोय. चला राईड करूया आपण हळूहळू. काय पाहिजे?
घरी मला आता हे तिथे रिसेप्शन.
इकडे काय करताय? येतोय ना तो, थांब ना, फोन केला. मस्त आहे रे, शांतता.
भूक लागली.
चालत इकडे आलो, हॉटेल नाही बुक केलं इकडे.
आधी करून नव्हतं केलं,
सर्वात मोठी चुकी, आधी केलं तर बुकिंग पण झालं नव्हतं.
येत नव्हतं.
ते हॉटेल बंद होतं, त्यामुळे आपण बुकिंग नाही करायला.
हालत खराब, फिरायला आलो इकडं.
पावर आहे ना, बघूनच तोंडाला पाणी.
तू खा ना मग.
नाही तो का मी खातो, मी खातो मच्छी पण.
तू मच्छी खाऊन दाखव मला.
ठेव ना डोळ्यावर झोप.
जेवण चालू का?
<laughs>
तुझ्या ठेव. जेवू मी, भूक लागली.
जेव ना, तुला पण नाही म्हटले का?
घे.
हम्म, राहू दे आता. सनसेट आहे की रे? कोण बोललो सनसेट घे?
काय मी तेच बोलले, कसं मिळतो एवढा?
मित्रांनो, काय ही गर्दी आहे बघा इकडे. सुट्टी असले ना की असं गर्दी असते जास्त. आपण थोडं पुढे जाऊया, इथे थांबून भरपूर गर्दी आहे. आणि आता वरती बघा विमान आलंय. विमान नाही, काय वेगळंच आहे. ही पण राईड आहे इकडे आणि ड्रॅगन राईड आहे, बनाना राईड, खूप साऱ्या राईड आहेत. आपण ट्राय करू बहुतेक आज किंवा उद्या करू ट्राय, असा प्लॅन आहे आमचा.
सगळ्या बोले एक नंबरचे खडूस आहेत त्या.
चालू. आम्ही चहा घेतला एका ठिकाणी
नको बोलू, नको बोलू.
आणि चहा, अरे सांगितलं लोकांना पण कळलं पाहिजे इकडचे लोक बीचवरचे कसे आहेत.
इकडचे आहे ते साक्षी.
आणि ते चहा जिथं घेतला आम्ही, अरे थांब ना एक मिनिटं, सांगू तर ते लोकांना कळलं. आणि ज्याचा चहा घेतला त्याच्या बाजूला नारळ पाणीवाला होता, तर तो आम्हाला म्हणे की ज्याच्याकडे चहा घेतला त्याच्या दुकानात जाऊन बसा, इथं नका बसू. अरे काय इज्जत आहे का नाही काय आम्हाला? हं? त्या दहा रुपयाच्या चहासाठी आम्ही परत चहा,
त्या काकांचं तोंड दाखवतो, तुम्ही जाऊ नका त्यांच्याकडे.
हा त्यांचं दाखवतो दुकान असून आम्ही
ए कशाच?
दुकानाचं.
हम लोग दुबई के बीच में घूम रहे हैं और ये दुबई के घोड़े हैं. देखो, पीछे घोड़े चल रहे हैं और दुबई के हैं. और इधर के माणसं भी बहुत खडूस है. टागडू टगडू. जरा आत घेऊन जायचं तर दोन निघले असते. घोडा बोले घोडा काय. रात्रीचं जेवण करूया. प्रॉन्स बिर्याणी, चिकन, भाकरी.
चिकन सुक्का.
मी उपवास आहे. <laughs>